नमस्कार. ऐश्वर्या सुमित्राला येऊन सांगते, आई यांना ना काहीतरी काम करायचं आहे, यांना काम करू दे ना, यांना सुद्धा कोणतं तरी काम द्या ना. ऐश्वर्याने मनात ठरवलेलं असतं, जर सारंग परत ऑफिसमध्ये गेला तर परत मला त्या ऋषिकेशला त्या ऑफिसमधून काही काहीही करून बाहेर काढता येईल आणि परत मला ती कंपनी मिळवता येईल, असा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. म्हणून ऐश्वर्या सुमित्राला मस्का मारत असते. सुमित्रा म्हणते, हो हो करू दे ना काम, छानच गोष्ट आहे, नेहमी माणसाने काम करत राहावं, नेहमी माणसाने कष्ट करत राहावं, काम करणं खरंच खूप चांगलं आहे, करू दे करू दे काम. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी काय म्हणते आई, आपलीच कंपनी आहे तर सारंगला आपल्याच कंपनीत जाऊ दे ना काम करायला, काय वाटतंय तुम्हाला? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो चालेल, बिंदास जाऊ दे. काय जानकी तुला चालेल ना? तेव्हा जानकी म्हणते, हो चालेल ना, दोन भाऊ भाऊ जर एकत्र काम करत असतील तर काय वाईट आहे, मला सुद्धा चालेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वाव बरं झालं, आता मी हिची कशी वाट लावते ना तेच बघ. आता लगेच ऐश्वर्या धावत वरती येते आणि सांगते, सारंग तुम्ही ऑफिसला जाऊ शकता, सारंग खूप खूप आनंदाची बातमी आहे, आता आपल्याकडे परत पैसा येईल. तेव्हा सारंग आनंदाने उड्या मारायला लागतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही ना खूप भारी काम केलंय, तेव्हा मी उद्याच्या उद्या ऑफिसला जातो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसची तयारी सगळी ऐश्वर्या सारंगला करून देते. सारंग छानपैकी सुटाबुटात तयार होऊन ऑफिसला जायला निघतो आणि ऐश्वर्याला म्हणतो मी येतो. आता इकडे ऋषिकेश त्याच्या आधीच आलेला असतो आणि आता ऑफिसमध्ये सारंगची एंट्री होते. सारंग आल्यावर पहिले आपल्या ऋषिकेश दादाला भेटायला जातो. ऋषिकेश दादाच्या केबिनमध्ये गेल्यावर ऋषिकेश समोर बघतो तर सारंग. तेव्हा ऋषिकेशला राग येतो, कारण ऋषिकेशला सारंग आणि ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. त्यांनी घरातल्या सगळ्यांनाच खूप त्रास दिलेला असतो, त्यामुळे ऋषिकेशला ऐश्वर्या आणि सारंगचा खूप राग येत असतो. तो आता सारंगला कधीच माफ करणार नसतो. या सारंगमुळे त्याला घर सोडून जावं लागलं असतं. त्याच्या जानकीवर, त्याच्या ओवीवर खूप वाईट वेळ आलेली असते, म्हणून तो सारंगला खूपच रागाने त्याच्याकडे बघत असतो. आता सारंगला तो विचारतो, तू इथे कशाला आला आहेस? तेव्हा सारंग म्हणतो, दादा मी ऑफिसमध्ये कामाला आलो आहे आजपासून, मला आईने पाठवलं इथे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जरी आईने पाठवलं असलं तरी ऑफिसचे निर्णय मी घेतो, तू इथे काम करायचं नाही. तेव्हा ऋषिकेश असं म्हणताच सारंग म्हणतो, दादा मला काम करायचंय, मला काहीतरी काम दे ना, मग मी इथेच काहीतरी काम करत बसतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, खरंच खरंच तुला काम करायचंय? मग जा, आपलं त्या पलीकडच्या वाडीमध्ये जे शेत आहे ना ते सगळं शेत तू नांगरून घे. आता जानकीला कसं त्या लोकांनी शेत नांगरायला सांगितलेलं असतं आणि नांगरण्यासाठी बैलसुद्धा दिलेले नसतात. बिचारी एकटी जानकी शेत नांगरत असते. आता नांगर पडणार तोच ऋषिकेश येऊन नांगर जातो आणि जानकी ऋषिकेश स्वतः शेत नांगरत असतात. दोघांना एवढा त्रास होत असतो, तो नांगर एवढा जड असतो तरी सुद्धा दोघं सगळं शेत नांगरतात. आता ऋषिकेशला ते आठवून ऋषिकेश म्हणतो, तू शेत नांगर जा, तू तेच काम करू शकतोस. आता सारंग शेत नांगरायला येतो. आता ऋषिकेशने शेत नांगरायला सांगितलं आहे म्हणून तो बैल आणायला जातो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बैल नाही घ्यायचे, तू स्वतः शेत नांगर, कळू दे तुला पण शेत नांगरणं किती कष्टाचं काम असतं. आता सारंग स्वतःच्या मानेवर नांगर ठेवतो आणि स्वतः शेत नांगरत असतो. सारंगला खूप त्रास होत असतो. आता लगेच तेव्हा ऐश्वर्याचा फोन येतो. सारंग फोन उचलतो, खूप दमलेला असतो. आत ऐश्वर्या म्हणते, काय झालं सारंग, तुम्हाला एवढा का दम लागलाय? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, काय करणार, मी शेत नांगरतोय आणि बैलसुद्धा नाही आहेत, मी स्वतः नांगर मानेवर घेऊन स्वतः नांगरतोय. ते ऐकून ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय तुम्ही ऑफिसमध्ये नाही आहात? मला वाटलं ऑफिसमध्ये आहे. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, नाही, दादाने मला शेत नांगरायला दिलं आहे. आता ते ऐकून ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.